Hello YouTubers, आज सकाळी सकाळी आज आम्ही अथर्व आणि मी मॉर्निंग वॉकला निघालो होतो, कारण की अथर्वची एक्झाम संपली होती, म्हणून म्हटलं तर चला मॉर्निंग वॉकचं रुटीन सुरू करूयात. मॉर्निंग वॉकवरून आल्यावर पाणी आलेलं होतं, मग काय मस्तपैकी पाईप लावला आणि सगळं धुवून काढलं.
खाली येऊ वय. खाली पाय उठल.
रोडवर घर असल्यामुळं धुळीचं साम्राज्य भरपूर होतं, त्यामुळं पाणी मारल्याशिवाय ती धूळ काही निघत नाही. पार्लरला पण धुवून काढलं बाहेरून मस्तपैकी, कारण की वर्षातून 2-3 वेळाच पार्लर असं धुतलं जातं, जेव्हा जोराचा पाऊस होतो त्यावेळेस. आणि सध्या काय पावसाचं बोलायचं नाही, त्याला वाटेल तेव्हा तो येतो, वाटेल तेव्हा तो जातो.
बस का?
तुमच्याकडे कशी साफसफाई करता तुम्ही उन्हाळ्याला किंवा दिवाळीत? अशी साफसफाई असते ना? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज मॉर्निंग वॉकला सकाळी गेले होते त्यावेळेस असं वाटत होतं की लॉकडाऊन पुन्हा एकदा थोडंसं व्हावं, थोडंसंच जास्त नाही, कारण की लॉकडाऊनमध्ये आम्ही मॉर्निंग वॉकला असं लपून लपून जायचो, घरात बसून बोर व्हायचं, त्यामुळे पहाटे पहाटे आम्ही मॉर्निंग वॉकला जायचो. आणि त्या लॉकडाऊननंतर मी आत्ता आत्ता कुठेतरी जरा मॉर्निंग वॉकला जायला लागले.
भात झालंय.
त्यानंतर आज दुपारी माझ्या घरी एक पाहुणा आला होता, दाराजवळच अगदी. म्हटलं होतं जरा बाहेर कामानिमित्त पडावं, तर त्यावेळी नेमकं गेट उघडलं की हा पाहुणा तिथं दिसला की सगळ्यांची ततपप उडाली. नंतर हळूच बघितलं तर हा मांडूळ नावाचा प्रकार होता की ज्याला दोन्हीकडं तोंडं असतात असं म्हणतात आणि त्याला मारू नये असं म्हणतात. पण त्याला बघून मस्तपैकी थरकाप भरला होता, कारण की आसपास थोडासा ओढे नाले आहेत, त्याच्यामुळं हे प्राणी इथे आमच्या अवतीभोवती फिरतात. पण बऱ्याच दिवसानंतर हे दर्शन घडलं होतं, त्यामुळं बघायला मी अनुष्काला अथर्वला बोलवत होते खाली. किमान त्याची 4-5 मिनटं अशी आमच्या इथून फेरफार चकरा चालू होत्या त्याच्या फुटपाथवरून. अचानक दिसल्यानंतर कोणीही घाबरणार आहे. ॲक्च्युली झालं असं की मी गेटमधून येत होते आणि आमच्या समोर राहणाऱ्या व्यक्ती माझ्याकडे बघत होत्या. मी म्हटलं अशा काय माझ्याकडे बघतात, आज काय मी वेगळा ड्रेस नाही घातला किंवा वेगळा काही केलेलं नाही, तरी हे का बघतात ते? तर हे सगळे त्या साहेबांना बघत होते. मग आमच्या शेजारचे दादा तिथे आले आणि त्यांनी एका पोत्यात भरून त्याला लांब नेऊन टाकलं. त्यानंतर दुपारी एकदम 2-3 वाजता हे असं वातावरण झालं होतं, एकदम काळोख पडायला लागला होता आणि जोराचं वारं सुटलेलं होतं.
आता म्हटलं हा मार्चमधला एप्रिलमधला दिवस आहे का जुलै ऑगस्टचा दिवस आहे हे समजत नव्हतं. तर बाहेर एकदम मस्तपैकी कडाडून विजा चमकून पाऊस पडत होता, वारं सुटलं होतं, पाऊस येत होता, विजा चमकत होत्या, सगळ्या गोष्टी होत होत्या. त्यामुळे 2 मिनटासाठी असं वाटलं की आता जुलै ऑगस्ट चालू आहे, आता उद्या परवाच नागपंचमी वटपौर्णिमा आलेले आहेत, असे सण येतील असं वाटत होतं. पण इथं आमची अजून अक्षयतृतीया पण झालेली नव्हती, तोपर्यंतच ह्या वातावरणाने हे रूप धारण केलेलं होतं. पण हे रूप जास्त वेळ काही राहिलं नाही, कारण की 2च मिनटामध्ये त्यांनी त्याचं रूप लगेचच बदललं. बघितलं हे कसं रूप बघितलं. त्यामुळं तो आपला इंस्टाग्रामवरचा मला एक जोक आठवला, कैसा लगा मेरा मजाक, असं काहीतरी चाललं आहे असं वाटत होतं मला. कारण की पावसाने उन्हाने सगळ्यांनी खेळच मांडलेला होता. कधी पाऊस कधी ऊन, कधी पाऊस कधी ऊन. वाटायला खूप छान वाटत होतं, पण फिजिकली हे वातावरण चांगलं नाही आहे. लोक आजारी पडतात आहेत, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन ह्या त्या गोष्टी होतात. कारण की 2 मिनटामध्येच हे वातावरण
A few moments later.
असं चेंज होत होतं. म्हणजे इतका रस्ता ओला होऊन पाणी वाहत होतं रस्त्यावरून आणि दोनच मिनटामध्ये तिथे कडक ऊन पडलं होतं. म्हणजे काय म्हणावं ना याला, असे खेळ चाललेले होते. हा तो इंस्टाग्रामचा जोक,
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
असं काहीतरी चाललेलं होतं आमचं. सो आज ऊन पावसाळा ऊन पावसाळा मिळून मिळून उन्हाळा झाला होता. तुमच्याकडे पण आजचं वातावरण कसं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कुठे कुठे हा पाऊस झालेला आहे. माझ्या घरी तर खूप भयानक झालेला आहे. सो असेच ब्लॉग बघण्यासाठी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you so much. See you again. Daily vlog कसा वाटला नक्की सांगा.